काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षपदी राजेश नाईक यांची निवड. गेल्या तीन चार महिन्यांपासून रखडलेल्या काँग्रेसच्या सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्राच्या अध्यक्षपदी माजी नगरसेवक, माजी स्थायी सभापती राजेश नाईक यांची निवड करण्यात आली. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर हे पद गेल्या तीन चार महिन्यांपासून रिक्त होते. या पदासाठी अनेक जण इच्छुक होते. तथापि जाहीर झालेल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने राजेश नाईक यांच्यावर विश्वास दाखवत शहर जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी नाईक यांना निवडीचे पत्र दिले. या निवडीबद्दल माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, महिला काँग्रेसच्या नेत्या श्रीमती शैलजा भाभी पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांनी नाईक यांचे अभिनंदन केले. राजेश नाईक हे सांगलीतील ज्येष्ठ कार्यकर्ते असून स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, विष्णू अण्णा पाटील, स्वर्गीय प्रकाश बापू पाटील आणि स्वर्गीय मदन पाटील यांच्यानंतर विशाल पाटील व विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत असून महापालिकेमध्ये त्यांनी तीन वेळा नगरसेवक व स्थायी सभापती म्हणून काम केले आहे. गेल्या तीस वर्षापासून ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून यापूर्वी त्यांनी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिले होते. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजपासह महायुतीमध्ये प्रवेश करत असताना काँग्रेस पक्षाने अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये त्यांच्यावर शहर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. महापालिका निवडणुकीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन काँग्रेस आणि महाविकास आघाडीला पालिकेच्या सत्तेत आणण्यासाठी आपण जीवाचे रान करू, अशी ग्वाही राजेश नाईक यांनी यावेळी बोलताना दिली.
अल्लाह दादा की जो कुछ भी दिली तमन्नाएं हैं, मुरादें हैं, इरादे हैं, तमामों को पूरा अता फरमाओ और ख़ास फज़ल करम अता फरमाओ और तमाम ज़मीन आसमान नागहान बलैयात से मेरे मौला हिफाजत अता फरमाओ। दादा के तमाम दिली मकासिद को पूरा फरमाओ। या अल्लाह पाक जो दिल की दुआएं की है हुज़ूर पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम के सदक़े तुफ़ैल में हमारे नेक दिलो जायज़ तमन्ना और हमारी दुआओं को कबूल अता फरमाओ। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। क़ाल बारक तआला फ़ी शान हबीबिल करीम इन्नल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।
They have
Centre.
सांगली जिल्ह्याचे नेते आमचे मार्गदर्शक विश्वजित कदम साहेब व दुसरे आमचे मार्गदर्शक व नेते विशाल पाटील साहेब, खासदार विशाल पाटील साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्षपद देऊन, त्याचं मी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून येत्या महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने नगरसेवक कसे निवडून येतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर काँग्रेस बळकट करण्यासाठी प्रयत्न करणार.
आज तुम्हाला सांगली जिल्हा पद दिलेलं आहे, तर बाकीचे नाराजगी कोण आहेत का?
नाराज कुणी नाही, सगळ्यांना मी भेटून सगळ्यांची नाराजगी करणार आहे. आम्ही एक दिलानं एक जीवानं काम करणार आहे. पक्ष बळकट करण्यासाठी, पक्ष संकटात असताना कुठलीही नाराजगी पक्षाला अडचणीच होणार आहे. कुठलाही कमीपणा न मानता मी सगळ्यांना भेटून सगळ्यांचे मनधरणी करून सगळ्यांना हे करणार. असं मला वाटत नाही कुठं कुणी नाराज असेल. सगळ्यांच्या विचाराने आणि सगळ्यांच्या सहमतीनं पद मिळेल.